विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित घटक पाठ क्रमांक तेरा पायथागोरसचा सिद्धांत उपघटकामध्ये काटकोन त्रिकोण राईट अँगल ट्रायंगल या बाबी पाहणार आहोत. बघा, पायथागोरसचा सिद्धांत. पायथागोरसचा सिद्धांत म्हणजे काय? हे पायथागोरस कोण होते, त्यांनी नेमका कोणता सिद्धांत मांडला, नेमका हा सिद्धांत मांडत असताना त्यांचा नेमका अभ्यास कोणता होता, कोणत्या आकृती संदर्भात कोणत्या विशिष्ट भूमितीतील एका गुणधर्माला त्यांनी अनुसरून अभ्यास केला होता, या बाबी आज आपण या पायथागोरसच्या सिद्धांतामध्ये पाहणार आहोत. बघा, अनेक सगळे वेगवेगळे शास्त्रज्ञ गणितामध्ये होऊन गेले किंवा विज्ञानामध्ये सुद्धा होऊन गेले. या सगळ्या शास्त्रज्ञांनी काय केलं की एखादा घटक घेऊन एखादा सिद्धांत जे त्यांनी इन्व्हेन्शन केलं असं आपण म्हणू शकतो, किंवा एखाद्या आकृतीवर त्यांनी अभ्यास भरपूर केला आणि त्या ज्या व्यक्तीने हा अभ्यास केला त्या त्या व्यक्तींचं नाव किंवा त्या एका घटकाचं नाव त्याला दिलं जातं. आता पायथागोरसनी एक त्रिकोण आणि त्या त्रिकोणाच्या संबंधी अभ्यास केला होता, काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण म्हणजे काय बघा, आपण सांगूया, विचार करूया. काटकोन त्रिकोण म्हणजे काय बघा, बघा ए बी सी. बघा, हा विशिष्ट प्रकारचा ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. या काटकोन त्रिकोणाबद्दल त्यांनी अभ्यास अभ्यास पूर्ण केला आहे. आता या पायथागोरस या एका शास्त्रज्ञाबद्दल जर समजा सांगायचं झालं तर पायथागोरस हा थोर ग्रीक गणिती ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात होऊन गेला होता. बघा, सहाव्या शतकामध्ये एका ख्रिस्तपूर्व म्हणजे ग्रीक शास्त्रज्ञांनी ख्रिस्तपूर्व होऊन गेले होते. त्यांनी काय केलं होतं बघा, गणित विषयात त्यांचे खूप मोठे योगदान आहे. गणित विषयामध्ये त्यांनी खूप सारा असा अभ्यास केला होता. हा या पायथागोरस या व्यक्तींनी. पायथागोरस दिसायला कसे होते किंवा आणखीन जर समजा त्यांच्याबद्दल जर आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर आपण गुगल या एका वेबसाईटवर जाऊन सर्च इंजिनवर जाऊन जर समजा आपण पायथागोरस इन्व्हेन्शन जर समजा आपण टाकलं आणि जर समजा एंटर मारलं तर या पायथागोरस या व्यक्तीसंदर्भात किंवा या शास्त्रज्ञांच्या संदर्भात आपल्याला भरपूर अशी माहिती मिळू शकते. तत्पूर्वी आपल्याला थोडकी जी माहिती आपल्याला अपेक्षित आहे या सातवी इयत्तेमध्ये तितकं आपण थोडंसं या ठिकाणी बघूया. गणित शिकवण्याची त्यांची हातोटी होती. गणित कसा शिकवावा, मुलांना कसं चांगल्या पद्धतीने शिकवता यावं, मुलांना आकलन कसं व्हावं या संबंधी त्यांनी खूप अध्ययन चांगल्या पद्धतीने केलं होतं. बघा, अनेक शिष्य त्यांनी तयार केले होते. गणित विषय शिकवण्यासाठी पुढे अनेक शिष्य त्यांनी तयार केले होते. काटकोन त्रिकोणासंबंधीचा एक सिद्धांत फार पूर्वीपासून अनेक देशातील लोकांना माहीत होता. बघा, या काटकोन त्रिकोणासंबंधीचा एक सिद्धांत होता तो अनेक देशातील लोकांना माहीत होता, परंतु त्याचा अंमलबजावणी कसं करावं, हे नेमकं सिद्धांत काय आहे याचं विश्लेषण कोणी करत नव्हतं. परंतु ह्या ग्रीक शास्त्रज्ञ पायथागोरस यांनी मात्र ते केलं होतं. बघा, भारतातील शुल्कसूत्र या ग्रंथातही तो आहे. भारतामध्ये विशिष्ट विविध प्रकारचे ग्रंथ गणितासंबंधी असते, आयुर्वेदासंबंधी असते किंवा इतर आणखी भरपूर अशा संबंधी ग्रंथ उपलब्ध आहेत. त्यामधील भारतामधील एक शुल्कसूत्र नावाचा एक ग्रंथ आहे. या शुल्कसूत्र नावाच्या एका ग्रंथामध्ये काटकोन त्रिकोणाबद्दलची माहिती त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे. तर या शुल्कसूत्र या ग्रंथात ही सिद्धांताची सिद्धता पायथागोरसने प्रथम दिली, म्हणून त्याचे नाव त्या सिद्धांतात दिले गेले. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, हा तो पायथागोरस सिद्धांत आहे. या पायथागोरस पायथागोरस या शास्त्रज्ञांनी नेमका कोणता सिद्धांत मांडला, कोणत्या आकृतीबद्दल मांडला, हे आपण या ठिकाणी आपण पुढील भागामध्ये एक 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 पाहत जाणार आहोत. तत्पूर्वी आपण ही थोडीशी माहिती लिहून घ्यायची आहे. पायथागोरस नेमकं का कोण आहे हे पायथागोरस पायथागोरस सिद्धांत लिहून घ्यायचा आहे. बघा, पायथागोरस या व्यक्तीने काय काय केलं बघा. पायथागोरस या शास्त्रज्ञांनी काटकोन त्रिकोण, बघा काटकोन त्रिकोणाचा त्यांनी अभ्यास केला होता. काटकोन त्रिकोणासंदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया. हे थोडंसं मी या ठिकाणी पुसतोय, परंतु पुढील बाजूला आणखी थोडीशी माहिती देतोय मी. बघा, या ठिकाणी विशिष्ट प्रकारचा मी ए बी सी हा एक काटकोन त्रिकोण काढून दिला आहे. काटकोन त्रिकोणामध्ये हा ए बी, बी सी आणि सी ए हे तीन कसे आहेत, बाजू आहेत. या ठिकाणी बी हा काय आहे, एक या ठिकाणी एक शिरोबिंदू आहे, परंतु बी या ठिकाणी नव्वद अंश असणारा एक कोन या ठिकाणी समावेश झाला आहे किंवा या ठिकाणी अंतर्भूत झाला आहे. बघा, त्रिकोण ए बी सी, बी बरोबर कोन बी बरोबर नव्वद अंश. बघा, कोन बी बरोबर किती आहे, नव्वद अंश या ठिकाणी बघायचं आहे. आता पायथागोरस या शास्त्रज्ञांनी नेमकी कोणती माहिती सांगितलेली आहे आपण या ठिकाणी बघूया. त्यांनी सांगितले आहे काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाच्या वर्गाची बा कर्णाचा वर्ग जितका असेल तितका त्याच्या सोबतच्या असणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गाची बेरीज असते असं त्यांनी म्हटलं आहे. आता हे झालं तोंडी, परंतु मी लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला लिहून देतो जेणेकरून आपल्याला नेमकं त्यांनी काय सांगितलं आहे हे आपल्याला लगेच कळेल. ठीक आहे. बघा, एसी वर्ग एसी वर्ग एसी वर्ग बरोबर एबी वर्ग अधिक बीसी वर्ग.
बघा, एसी वर्ग, एसी वर्ग या ठिकाणी दिला आहे, एबी वर्ग अधिक बीसी वर्ग या ठिकाणी दिला आहे. म्हणजे कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग अशा स्वरूपामध्ये त्यांनी दिला आहे. म्हणजे पायथागोरस या व्यक्तींनी, या शास्त्रज्ञांनी काय नेमकं सांगितलं आहे काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत? कर्ण वर्ग बरोबर, बघा कर्ण वर्ग बरोबर एबी वर्ग अधिक बीसी वर्ग यांची बेरीज म्हणजेच कर्ण वर्ग बरोबर येतो. हे महत्वाचं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण जर समजा हे अक्षर स्वरूपामध्ये मांडलं तर आणखी मुद्दे स्वरूपामध्ये बघा, कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग. बघा, कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग असं या ठिकाणी दिलेलं आहे. आपण ही माहिती, नेमका आकृती, नेमका हा कोन, हा ही संकल्पना ही थोडक्यात पायथागोरसच्या संदर्भामध्ये कोणती आहे हे थोडंसं आपण आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. वहीमध्ये लिहित असताना हा आकृतीमधला हा जो काही काटकोन त्रिकोण आहे एबीसी हा थोडासा मोठा काढा, जेणेकरून आपल्याला त्याचे नेमकं इंडिकेशन आपल्याला दिसतील. शिरोबिंदू सुद्धा व्यवस्थित दाखवा. बी या ठिकाणी हा काटकोन त्रिकोण हा असा चौकौन चौकट करून दाखवा. हा अशा स्वरूपात असणारा बाजू किंवा बिंदू असेल तर त्याला नव्वद अंश म्हटलं जातंय. असे असं या ठिकाणी आघात आहे. त्यासोबत एसी हा एक कर्ण आहे. एसी हा काय आहे? कर्ण. एक बाजू, ही एक बाजू व दुसरी बाजू या ठिकाणी आपण लिहून घ्यायचं आहे. दुसरी बाजू या ठिकाणी बघा लिहून घ्यायचं आहे. एक बाजू दुसरी बाजू कोणकोणती आहे ती. आता काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोण कसा असतं, काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोण हा बघून घ्यायचा आहे.
काटकोन त्रिकोणामध्ये ए बी, बी सी आणि ए सी या तीन बाजू आहेत. यामध्ये ए बी व बी सी ह्या दोन बाजू आहेत व ए सी हा कर्ण आहे. म्हणजेच काटकोन त्रिकोणामध्ये ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग, हा कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग, म्हणजेच कर्ण वर्ग बरोबर ही बाजू आपण या ठिकाणी समजून घ्यायची आहे. पायथागोरस यांनी काय केलेलं आहे, पायथागोरसच्या सिद्धांतामध्ये कर्णाच्या वर्गात वर्ग जितका असेल तितकं एक बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग असं दिलेलं आहे. ही बाजू आपण ह्या बाबी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. पुढील घटकामध्ये आपण कर्ण कोणता, वेगवेगळ्या बाजूचे काही वेगवेगळ्या आकाराच्या स्वरूपात असणारे काही मी त्रिकोण देणार आहे. या त्रिकोणामधील कर्ण आपल्याला शोधायचा आहे. बघा बघा बघून घ्यायचं आहे व्यवस्थित. एबीसी दुसरं देतोय मी. बघा याच्यामध्ये कर्ण कोणता आहे, कर्ण कोणता आहे आपण सांगायचं आहे. कर्ण आहे एसी व याच्यामध्ये कर्ण कोणता आहे हा एक्स झेड.
या ठिकाणी दोन बाजू किंवा दोन बाबी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. कर्ण एसी व कर्ण एक्झेड या ठिकाणी आहेत दोन कर्ण आपण समजून घ्यायचं आहे, बाजू लक्षात ठेवायची आहे. आता याची पुढची बाजू किंवा पुढील बाबी आपण या ठिकाणी आता अभ्यास करायला सुरुवात करणार आहोत. बघा, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये कर्ण आपल्याला काढता येऊ शकतात किंवा काटकोन त्रिकोण आपण करू शकतो. काटकोन त्रिकोणामध्ये एक बाजू कशी असते, ती मोठी असते, त्याच्यामध्ये एक एक कोन हा काटकोन त्रिकोण म्हणजेच नव्वद अंशाचा असतो. नव्वद अंशाचा असल्यामुळे काय होतं, नव्वद अंशाचा असल्यामुळे काय होतं की त्याला माप त्याच्या पुढची जी बाजू असेल तो तो कर्ण असतो, ही बाजू लक्षात ठेवायची आहे. म्हणजे जर समजा आता या ठिकाणी काटकोन त्रिकोणामध्ये जर समजा ही बाजू दिली, बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी बघा A B C P Q R हे या ठिकाणी तीन तीन दिलेले आहेत. काटकोन त्रिकोणाच्या समोरील बाजू असणारी बाजू म्हणजे कर्ण असतो, म्हणजे काटकोन त्रिकोण असणारी समोरील बाजू ही कर्ण असते. म्हणून गुणधर्मामध्ये एक बाजू घ्यायची आहे. काटकोन त्रिकोण काटकोन त्रिकोण काटकोन त्रिकोण काटकोन त्रिकोण करणाऱ्या मधील काटकोनासमोरील काटकोनासमोरील बाजू कर्ण असते. बघा या ठिकाणी गुणधर्म सांगणं सोपं आहे आणि लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. काटकोन त्रिकोण करणाऱ्यामधील काटकोनासमोरील बाजू कर्ण असते. बघा हा काटकोन आहे, त्या काटकोनासमोरील बाजू आहे काय कर्ण असते. आता पी क्यू आर मध्ये क्यू आहे, या ठिकाणी काटकोन आहे, त्या काटकोनासमोरील जी बाजू असते तो कर्ण आहे. ए बी सी मध्ये बी हा काय, हा काटकोन आहे, या ए सी म्हणजे या बी च्या समोर असलेली बाजू ए सी हा काय कर्ण आहे. ही बाजू ही बाजू लक्षात ठेवायची आहे.
बघा या ठिकाणी त्रिकोण एबीसी मध्ये एसी वर्ग बरोबर एबी एबी वर्ग अधिक बीसी वर्ग या ठिकाणी दिला आहे. एबी किती आहे? पाच दिलेला आहे. बीसी किती दिले आहे? बारा दिला आहे. एबी पाच म्हणजे पाचचा वर्ग बरोबर पंचवीस, बीसी म्हणजे बारा, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस, पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस एकशे एकोणसत्तर. म्हणजे बघा या ठिकाणी गणन क्रिया कशी करावी लागते, एसी वर्ग बरोबर या ठिकाणी एकशे एकोणसत्तर आलेले आहे, म्हणजेच एसी बरोबर एकशे एकोणसत्तर या बाजूला जर समजा आपण वर्गमूळ काढलं तर किती येतं? तेरा येतं, तेरा येतं. हे आपण बघायचं आहे.
ए सी बरोबर तेरा हे आपण बघायचं आहे. म्हणून ए सी किती आलं आहे? तेरा आहे. म्हणून ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग बरोबर ए सी वर्ग. ए बी किती आहे? पाच वर्ग अधिक बी सी किती आहे? बाराचा वर्ग बरोबर ए सी किती आहे? तेराचा वर्ग. म्हणजे पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस बरोबर एकशे एकोणसत्तर. या ठिकाणी ही बाबी हे ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, लिहून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता त्रिकोण ए बी सी मध्ये ए सी वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग बी सी वर्ग, ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. ए बी किती दिला आहे बघा, ए बी पाचचा वर्ग दिला आहे अधिक बी सी बी सी किती दिला आहे? बारा दिला आहे. म्हणजे पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग, पाचचा वर्ग पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आलेला आहे अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, म्हणजे बघा एकशे चव्वेचाळीस अधिक पंचवीस, पाच आणि चार नऊ, चार आणि दोन सहा, एकाशे एक, एकशे एकोणसत्तर. ए सीचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. ए सी वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर हे वर्गमुळात टाकायचं. एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ आलेलं आहे तेरा. बघा तेरा व्यवस्थित आलेलं आहे काय, एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ आलेलं आहे तेरा. म्हणजेच या ठिकाणी ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग बरोबर ए सी वर्ग, ए बी वर्ग बरोबर पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग बरोबर तेराचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस एकशे एकोणसत्तर, म्हणजे पाच, बारा आणि तेरा ह्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतोय. लिहून घ्यायचं आहे व्यवस्थित आकृतीमधलं. आणखीन एक आकृती आपण या ठिकाणी बघायची आहे.
ही उंची, पाया, कर्ण. ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. बघा, लिहून घ्यायचं आहे. या ठिकाणी ए बी ही उंची आहे, पाया बी सी दिलेला आहे, कर्ण ए सी दिला आहे. म्हणजेच या ठिकाणी पायथागोरसचा प्रमेय जर समजा आपण विचारात घेतला तर ए सी वर्ग बरोबर कर्ण वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग या ठिकाणी दिलेला आहे. आपण तो व्यवस्थित नीट लिहून घ्यायचा आहे. बघा, पायथागोरस हे ग्रीक गणितशास्त्रज्ञ होते, ही ही महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. त्यासोबतच शुल्वसूत्र, बघा, पायथागोरस हे ग्रीक गणितशास्त्रज्ञ होते. शुल्वसूत्र या ग्रंथात पायथागोरस प्रमेयाबद्दल माहिती आहे. आपण या ठिकाणी लिहून घेऊ शकता आणखीन एकदा. पायथागोरस प्रमेयाबद्दल आपण आणखीन एक या ठिकाणी आकृती करून घेऊ शकतोय. बघा, बघा, एल एम एन या एका काटकोन त्रिकोणामध्ये एल एन दहा दिला आहे, एम एन सहा दिला आहे, तर याचं एल एन एम ही बाजूचं काय करायचं आपल्याला माप काढायचं आहे. तर आपण कर्ण वर्ग बरोबर कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग. बघा, कर्ण वर्ग किती दिला आहे? दहाचा वर्ग या ठिकाणी दिला आहे. एक बाजू या ठिकाणी किती दिली आहे? सहाचा, आणि दुसरी बाजू आपण काय करायचं आहे? एक्स मानायचा आहे. बघा काय काय करता येईल या ठिकाणी, गणितीय क्रिया बघून घ्यायचा आहे. गणितीय क्रिया कोणकोणती होणार आहे या ठिकाणी. सहाचा वर्ग या ठिकाणी किती आलाय? छत्तीस. दहाचा वर्ग किती आला आहे? शंभर. बघा या ठिकाणी काय काय करता येईल आपण बघून घ्यायचं आहे. या ठिकाणी अधिक एक्स असं मांडलेलं आहे. बघा आता या ठिकाणी शंभर शंभर वजा जर समजा छत्तीस केलं बरोबर एक्स आहे असं मांडलं तर शंभर वजा छत्तीस किती आलेलं आहे? चौसष्ट. हा म्हणजेच किती झालेलं आहे? चौसष्ट. चौसष्ट हे एक्स काय आहे? हे एक्स वर्ग आहे असं लिहिलेलं आहे. बघा एक्स वर्ग बरोबर चौसष्ट, एक्स वर्ग चौसष्ट म्हणल्यावर चौसष्ट हे वर्गमुळात टाकलं तर एक्स राहिलं, एक्स ची किंमत किती आली? आठ आली. एक्स बरोबर आठ. म्हणजे या ठिकाणी आपण जे काही डॉट केलेलं आहे त्याचं उत्तर किती आलेलं आहे? आठ. म्हणजे जर समजा आठचा वर्ग अधिक सहाचा वर्ग जर समजा केला तर आपला दहाचा वर्गच येतो. हे कसं ते बघा, आठ आठी चौसष्ट, सहाचा वर्ग छत्तीस आणि दहाचा वर्ग शंभर, सहा चार दहा दहा शून्य आठ एक सहा सहा तीन नऊ एक दहा. म्हणजे हा कर्ण वर्ग आहे किंवा पायथागोरसच्या प्रमेयानुसार हा काटकोन त्रिकोण आहे. एम हा या ठिकाणी काटकोन होतो, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आपण या ठिकाणी कच्चं काम केलेलं. बघा कर्ण वर्ग बरोबर या ठिकाणी दिला आहे, कर्ण वर्ग बरोबर एक बाजू एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग. एक बाजू सहा दिलेली, दुसरी बाजू या ठिकाणी काढायची होती. कर्ण वर्ग दहा, दहाचा वर्ग शंभर, सहाचा वर्ग छत्तीस. एक्स आपण स्वरूपामध्ये एक्स वर्ग आहे तसं ठेवलेला आहे. एक्स वजा अधिक स्वरूपामध्ये असलेले छत्तीस इकडं वजा स्वरूपामध्ये आले, शंभर वजा छत्तीस चौसष्ट आले, एक्स वर्ग बरोबर दिलं शंभर वजा छत्तीस चौसष्ट, चौसष्टचं समजा वर्गमूळ काढलं तर आठ या ठिकाणी आलेला आहे, आलेला आहे, एक्स वर्ग या ठिकाणी आठ आलेला आहे, म्हणजे एल एम बरोबर आठ आलेला आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. स्वाध्याय देतो मी या ठिकाणी. पायथागोरस शास्त्रज्ञांची माहिती लिहा. पायथागोरसचे सूत्र लिहा. पायथागोरसचे सूत्र लिहायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर उदाहरण दोन सोडवा. ठीक आहे, बघून घ्या. स्वाध्यायामध्ये पायथागोरस शास्त्रज्ञांची माहिती लिहायची आहे, पायथागोरसचे सूत्र लिहायचं आहे, व उदाहरणे दोन लिहायचे आहेत. कर्ण वर्ग स्वरूपामध्ये असं जी काही उदाहरणं असतील तर ही आपण आपल्या स्वरूपात किंवा मनाने आपण सोडवायची आहे. पुढील बाबीला किंवा पुढील तासाला आपण ह्याच्यातील पुढील बाबी आपण अभ्यास करू. ठीक आहे, धन्यवाद.